नमस्कार मंडळी, मी सूर्यकांत चोडणकर, राष्ट्रीय मानव अधिकार न्याय आयोगचा अध्यक्ष. आज तुमच्यासमोर येण्याचं कारण, कशाप्रकारे जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपन्या आहेत त्या तुमच्यासमोर काहीसे विषय जो आहे, सत्य सत्य घटना जी आहे तुमच्यासमोर सादर करणार आहे. एक बॉटल जी पेप्सी कंपनीची मला भेटलेली आहे आणि मला नाही, एका दुकानदाराला भेटली. त्यानंतर मला फोन केला, अशी अशी घटना घडलेली आहे. ती कंपनी पेप्सी आहे. तुम्हाला सर्वांना सावध करण्याचा इशारा देतो की अशा कंपन्या ज्या आहेत, ज्या कंपन्या ज्या बॉटल, खाली बॉटल जे दुकान हॉटेलवरून वगैरे आणतात, ते न धुता परत त्याच्यात सॉफ्टड्रिंक पिता घालतात. आणि अशीच एक बॉटल जी आहे सोडाची, ही तुम्ही पाहू शकता. ह्या बॉटलमध्ये अक्षरशः जे बॉटलचे झाकण जे आहे ते दाबून आतमध्ये घातलेले आहे. म्हणजे विचार करा, जे गंजलेले पाणी आहे, जे सोडा आहे तो गंजलेला आहे आणि पॅक आहे. जर ओपन केलं तर सोडा बाहेर येईल, गॅस आहे त्याच्यात. म्हणतुक्षणी त्या सोडामध्ये जे झाकण आहे, ज्याप्रमाणे प्लास्टिक बॉटल असते आणि काहीसे लोक जे आहेत ते ती बॉटल कोणी परत यूज करू नये त्यासाठी त्याच्यामध्ये झाकण दाबून घालतात त्याच्यात. तर त्याच्यासाठी जे परत यूज होऊ नये ह्याच्यासाठी, तर त्या बॉटलचा हेतू एवढा असतो की काहीसे लोक ते परत यूज करतात. सोशल मीडियावर तुम्हाला पाहायला भेटलंच असेल. अशा बऱ्याच ठिकाणी गोष्टी घडतात. तर ही पेडणे तालुक्यातील एक जो कंपनी आहे, कंपनीचा जो सप्लायर जो आहे तो मांद्रे मतदारसंघात त्या ठिकाणी ती कंपनी आहे आणि तो सप्लायर, तर त्या सप्लायरने ह्या बॉटल जे आहे न बघता, म्हणजे न धुता ही बॉटल भरलेली आहे. म्हणजे सॉफ्ट ड्रिंकच्या सगळ्याच बॉटली अशा प्रकारे बाजारात येत असतील. म्हणजे विचार करा, काहीसे लोक जे बॉटल, ग्लास बॉटल जे आहेत त्या ग्लास बॉटलला तोंड लावतात आणि वेगवेगळे जातीचे लोक असतात.
जातीबद्दल मला जास्त काय बोलायचं नाही, पण प्रत्येक कसे काय लोक असतील ते सांगता येत नाही. तर त्यासाठी मी सर्वांना सांगू इच्छितो की ह्या कंपनीपासून सावध राहा आणि सरकारला विनंती आहे की जी कंपनी जे सप्लायर आहे मांद्र्या मतदारसंघातले जी कंपनी आहे ती त्याच्यावर चौकशी करणे अत्यंत गरज आहे. त्यात करून एक तो सप्लायर जो गाडी घेऊन येतो संदीप जाधव करून, तो अनेक त्याच्या भानगडी झालेल्या आहेत आणि त्यांनी बऱ्याचशा जणांना गंडवलेले आहे आणि त्यांनी बऱ्याच जणांचे चेक घेतलेले आहे. सगळे डॉक्युमेंट घेऊन त्यांनी परत म्हणजे जवळजवळ 2-2.5 वर्ष झाले. त्यातला मी एक माणूस आहे. माझं शॉप आहे ज्यूस सेंटर. त्या ज्यूस सेंटरमध्ये फ्रीज नसल्याकारणाने त्याला मी 2.5 वर्षापूर्वी सगळं डॉक्युमेंट आणि चेक दिलेलं आहे. अजूनपर्यंत त्याचा फ्रीज भेटलेला नाही. मी कित्येक वेळा त्याला फोन करून किंवा मिळून त्याला सांगितलेलं आहे, आज उद्या आज उद्या करून त्यांनी असंच गंडवलेलं आहे. मीच नाही, कित्येक लोक जे आहेत त्याच्याकडे डॉक्युमेंट देऊन चेक देऊन आता त्याला विचारत आहेत. कारण मी काहीशी माहिती पेडण्यामध्ये चौकशी केली तर त्यांनी काहीशे दुकानदारांनी सांगितले की आमच्याकडून चेक नेलेले आहे. हे चेक करतो काय, तर दुसऱ्यांना तर देत नाही ना विटनेसच्या आधारे. तर त्याची चौकशी होणे अत्यंतच गरज आहे आणि त्यांनी बरेचसे असे भानगडी केलेले आहेत. ज्याप्रमाणे बॉटल वगैरे आहे, काहीशे फायद्यासाठी अनेक प्रकारचा त्यांनी फायदा घेतलेला आहे. त्यासाठी त्याची चौकशी होणे अत्यंत गरज आहे. धन्यवाद.